नमस्कार, माझं नाव डॉक्टर खुशबू. डॉक्टरांचं काम असतं सर्वांना निरोगी ठेवणं. अशीच आणखी एक गोष्ट आहे जिचं काम आहे मुलांना निरोगी ठेवणं. ती गोष्ट आहे लसीकरण. लस हा एकच उपाय आहे जो मुलांचे गंभीर आजारांपासून रक्षण करेल. मूल जेव्हा 15 महिन्यांचं होईल तेव्हा त्याला आवश्यक लसी देणं गरजेचं आहे. ते आजार आहेत गोवर, गालगुंड, रुबेला, कांजिण्या. लसीकरण जीवघेण्या आजारांपासून मुलांचं बचाव करते. म्हणून लक्षात ठेवा की आपल्या मुलाचा एकाही लसीचा डोस चुकता कामा नये. आणि चुकून एखाद्या लसीचा आधीचा डोस राहिला असेल तर तो पुढच्या लसीकरणाच्या वेळी आठवणीने घ्या. ज्या ज्या वेळी लसीकरणासाठी जाल त्यावेळी MCP card सोबत घेऊन जा. लसीकरण सुरक्षित आहे. आपल्या मुलाला केव्हा आणि कोणत्या लस द्यायच्या आहेत याविषयी डॉक्टरांशी बोलून समजून घ्या किंवा आपल्या आशा आणि ANM ताईला भेटा.